शिक्षक दिनानिमित्त सहाय्यक पोलीस निरीक्षक सौ अनिता पाटील मॅडम यांचे अहिरे स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिक्षक दिनानिमित्त अहिरे स्पर्धा परीक्षा अकॅडमी, अशोक स्तंभ, नाशिक येथे अहिरे अकॅडमीच्या शिक्षकांचा सन्मान सोहळा व सहाय्यक पोलीस निरीक्षक सौ अनिता पाटील मॅडम यांचे मार्गदर्शन आयोजित करण्यात आले होते. सौ अनिता पाटील या शरणपूर पोलीस चौकी, नाशिक येथे V I P security unit police दलात सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून कार्य करीत असून अहिरे अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना आपले यश संपादन करण्यासाठी पोलीस भरती व प्रशासकीय सेवेच्या विविध परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी अभ्यासाचे नियोजन, प्रशासकीय पद मिळवण्यासाठी घ्यावयाची मेहनत स्वाव- स्वानुभवातून स्पष्ट केली आहे. आगामी पोलीस भरती व एम पी एस सीची परीक्षा ही आपली शेवटची परीक्षा आहे असे समजून तयारीला लागावे अशा विद्यार्थ्यांना प्रेरणादायी शुभेच्छा दिल्या. अहिरे अकॅडमीचे संचालक प्राचार्य डॉक्टर आनंद अहिरे सरांनी शिक्षक दिनानिमित्त शिक्षक शिक्षण दिवस व शाळा प्रवेश दिवस यांचे महत्त्व विशद केले. महापुरुषांनी आपल्या अथक परिश्रमातून देश घडविला म्हणून त्यांचे गा नाव आजही अजरामर आहे. विद्यार्थ्यांनी महापुरुषांच्या मार्गावर मार्गक्रमण करायला पाहिजे असा संदेश दिलाय. अहिरे अकॅडमीच्या प्रज्ञा निकम मॅडम यांनी शिक्षक दिनाचे महत्त्व सांगितलंय. तर संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अहिरे अकॅडमीचे विद्यार्थिनी साक्षी सोनवणे हिने केले, तर आभार अनिता धबाले यांनी मानले. या कार्यक्रमास अहिरे अकॅडमीचे संचालक प्राचार्य डॉक्टर आनंद अहिरे, पुष्परत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या सचिव माननीय सोनाली आनंद अहिरे, अहिरे अकॅडमी शाखा व्यवस्थापक प्रतीक जगताप व प्रज्ञा निकम व अनिता धबाले उपस्थित होत्या. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.